नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तुम्ही सगळेजण कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळेजण बरे असाल. आम्ही पण मजेत आहोत. तर मस्त आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की कसं एकदम निवांत बटर. तर आम्ही आज छान असा पावभाजीचा प्लॅन केलेला आहे. बऱ्याच दिवसाचं चाललं होतं पावभाजी करायची आहे करायची आहे, पण वेळ काही मिळत नव्हता. मग आज सकाळी अचानक ठरलं की पावभाजी बनवायची आहे आणि सुट्टी असल्यामुळं तनुदादा सोनूदादा पण येणार होते. तर त्यांना येईपर्यंत पावभाजीची जी भाजी आहे ती मी रेडी करून ठेवलेली होती आणि आता ते आलेले आहेत. तर छान असे मी गरम गरम पाव भाजून घेते गरम करून आणि मस्त आम्ही आता आज पावभाजीची पार्टी करणार आहोत. तर चला म्हटलं एक छोटासा व्लॉग आपण बनवूया की आजची पावभाजी कशी झाली आहे. तर तुम्ही पण रविवारी असं छान छान प्लॅन करता का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पोरांसोबत आज दीपात्या पण आलेल्या आहेत. आज मस्त सुट्टी आहे आणि छान एन्जॉय करायचा दिवस आहे. तृप्ती तर सकाळपासून पोरांची वाट बघते, कारण काल तनुदादा ते आले नव्हते मुक्कामी, ते आज मुक्कामी थांबणार आहेत. तर म्हटलं चला मस्त आपण आज पावभाजी करूया. तर बाहेर सगळी मंडळी बसलेली आहे छान पावभाजीची वाट बघत. भाजी गेली आहे बाहेर, फक्त आता पाव न्यायचे बाकी आहेत. तर म्हटलं चला पाव गरम करूया. बटर लावून मी पाव जे आहेत ते तव्यावरती गरम करून घेते. तर चला गरमागरम पावभाजी खायला. तर मस्त छान पाव जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. आम्ही आता खायपुरतेच पाव भाजलेले आहेत, कारण ते गार झाल्यावर एवढे छान नाही लागत. पावभाजी मी चक्क कुकरमध्ये बनवली. चल मोठ्याच्या देऊ त्यांना तुम्हाला सेपरेट देऊ ना.
हो.
मी लय दिवसांनी पावभाजी केली, म्हणजे तब्बल आज एक वर्षानंतर पावभाजी केलेली आहे. तृप्तीचा 5वा बड्डे होता तर त्यावेळेस पावभाजी केली होती, घरीच केली होती आम्ही. त्याच्यानंतर आज मी बनवली आहे परत एकदा पावभाजी. तर दादा इकडे सारखा तुम्ही थांबा, बस बस. आणि हे घ्या गरम गरम पाव, करा सुरू. आणि कशी झाली सांगा चला. मस्त सकाळपासून वाट पाहत होतो. ए तुरू बाळा, तुला खायची का?
नाही.
तुरूला भूक लागली होती, तिने झाल्या झाल्याच गरम गरम खाल्ली आहे.
भारी झाली.
बरं झाली ना? तर दादाला आवडली पावभाजी.
बॉल. कांदा टाक भाजी.
भाजीत कांदा टाकून लिंबू पिळून खायचा असं मस्त. तर आज आहे आमचा Sunday special pav bhaji party plan.
हा. बाबा.
मस्त बटर लावलेले गरम गरम पाव, मस्त झाली. मी सकाळी तशी थोडी खाऊन बघितली होती, केले केले. आता आवडली का? पुढच्या रविवारी दुसरा काहीतरी प्लॅन करू. पोटभर खा, मी अजून पाव गरम करून आणत्या.
मस्त आता पावभाजी खाऊन झालेली आहे आणि मंडळी आलेली आहे घरावरती खेळायला. सावली आहे का? हा.
क्लेच्या दोन राख्या बनवून झाल्या.
काय खेळते?
क्लेच्या दोन राख्या बनवू.
काय राखे बनवून राहिले का?
हे बघ माझ्या दोन, मीच ह्या दोन्ही बनवले.
क्लेच्या. अरे वा,
आता शिकतो दादाची झाली.
पावभाजी आवडली का? पोटभर खाल्ली का?
हो.
आणि असं बसून खेळल्यावर ती जिरण का? हा हो हो हो, बरं बरं, उन्हाचं आपलं मस्त बसून खेळा, मस्त छान छान.
कोण आलं इथं? नको.
तर चला मंडळींना बाय करा.
Bye bye.
Bye bye. आजचा लॉग आपण या ठिकाणीच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
याला काही सांग नाही.